नेपाळची प्रकृती लमसाळ एक हुशार आणि हसतमुख मुलगी होती, जी KIIT विद्यापीठात शिकत होती. तिचं स्वप्न मोठं होतं, शिक्षण पूर्ण करून आई वडिलांचं नाव उज्ज्वल करायचं. ती वसतिगृहात राहत होती, जिथं तिला नवीन मित्रमैत्रिणी मिळाल्या. सगळं काही सुरळीत चाललं होतं, पण तिच्या आयुष्यात अंधाराची सावली येऊ लागली. अद्वैत, तिचा प्रियकर, जो सुरुवातीला खूप काळजीवाहू आणि प्रेमळ वाटला. त्याचं आकर्षण इतकं प्रभावी होतं की प्रकृतीला त्याच्यावर मनापासून प्रेम झालं. पण हळूहळू अद्वैतचं वागणं बदलू लागलं. तो तिला सतत फोन करून त्रास देऊ लागला. त्याच्या या मागण्या दिवसेंदिवस धोकादायक बनत होत्या. त्याने तिच्यावर जबरदस्तीने संबंध प्रस्थापित केले. प्रकृतीला हे सगळं असह्य झालं होतं. तिनं त्याच्याशी संवाद बंद करण्याचं ठरवलं. पण अद्वैतनं तिला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. तिच्या आयुष्यातला हा दबाव वाढतच गेला. ती मनातून खूप खचत गेली, पण तिने कोणालाच काही सांगितलं नाही, कारण तिला भीती होती, समाज काय म्हणेल, तिच्या कुटुंबाची मान खाली जाईल. अखेर 16 फेब्रुवारी रविवारचा तो दिवस, जो आयुष्यभर लक्षात राहील. वसतिगृहातील खोलीतून कुणालाच प्रतिसाद येत नव्हता. बाहेर गोंधळ माजला होता. दरवाजा तोडण्यासाठी मुली आणि कर्मचारी धडपडत होत्या. अखेर खिडकीतून आत शिरून दरवाजा उघडला गेला आणि समोर आलं ते भीषण दृश्य. प्रकृतीने फासावर लटकून आपलं जीवन संपवलं होतं. तिच्या आत्महत्येचं कारण अद्वैतच्या त्रासातून सुटका मिळवणं हेच होतं, असं सुरुवातीला समजलं. पण तिच्या मैत्रिणीने वेगळीच गोष्ट समोर आणली. जर योग्य वेळी तक्रारीवर कारवाई झाली असती तर प्रकृती आज जिवंत असती. ही कहाणी केवळ प्रकृतीची नाही, तर अशा अनेक मुलींची आहे ज्या दबावाखाली गप्प राहतात. ही एक हाक आहे समाजाला जागं करण्याची. काहीही झालं तरी आयुष्य संपवण्याचा निर्णय योग्य नसतो, कारण प्रत्येक अंधारानंतर प्रकाश हा येतोच.